ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मेनन पिस्टन समोर ट्रॅव्हल्स,कंटेनर व इको गाडीचा भीषण अपघात. क्लीनर जागीच ठार तर 20हून अधिक जखमी, तिघांची प्रकृती गंभीर. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर शिरोली औद्योगिक वसाहतीतील HMT फाट्याला मेनन पिस्टन कंपनी समोर ट्रॅव्हल्स,कंटेनर व इको गाडीचा भीषण अपघात झाला. आज सकाळी 7:30च्या सुमारास हा अपघात घडला.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की MH 46 AR 5182 क्रमांकाचा श्री रोडवेजचा कंटेनर घेऊन चालक शैलेश यादव, राहणार उत्तर प्रदेश, मुंबईहून बेंगलोरकडे चालला होता. आज शनिवारी सकाळी 7:30च्या सुमारास कंटेनर शिरोली औद्योगिक वसाहतीतील HMT फाट्याजवळ आला असता गाडीत बिघाड झाल्याने गाडीचा वेग कमी करून बाजूला घेत होता. तितक्यात या कंटेनरच्या पाठोपाठ पुणेवरून बेळगावकडे नाकोडा कंपनीची MH 09 GJ 6759 या क्रमांकाची ट्रॅव्हलर्स घेऊन चालक संदीप शंकरराव चांगभले, राहणार निपाणी हा निघाला होता. समोरच्या कंटेनरचा अंदाज न आल्याने कंटेनरला जोराची धडक दिली. धडक इतकी जोरात होती की कंटेनरचा 5 ते 7 फूट भाग ट्रॅव्हलर्समध्ये क्लीनरकडील बाजूला घुसला. यामध्ये क्लीनर रोहन कुलकर्णी, राहणार खडकलाट निपाणी हा जागीच ठार झाला, तर चालक ट्रॅव्हलर्समधून उडून रस्त्यावर 10 फुटावर पडला होता. तसेच या ट्रॅव्हलर्सच्या पाठोपाठ येणाऱ्या MH 50 U 3765 या क्रमांकाच्या इको गाडीने ट्रॅव्हलर्सला जोराची धडक दिली. ही एक गाडी पेशंट घेऊन पाटणहून कोल्हापूरला चालली होती असं समजतं. या इको गाडीच्या एअरबॅग्स उघडल्याने यातील प्रवासी वाचले. या तिहेरी भीषण अपघातानंतर ट्रॅव्हलर्समधील झोपेतून जागे झाल्यानंतर प्रवाशांनी जीवाच्या आकांताने जोरदार आरडाओरडा केला. या अपघातात 20हून अधिक जखमी झाले आहेत. यातील तिघा जणांची प्रकृती गंभीर असल्याचं समजतं. सर्व जखमी बेळगाव व चंदगड भागातील आहेत. घटना समजल्यानंतर शिरोली MIDC पोलिसांनी व स्थानिक नागरिकांनी, वाहनधारकांनी घटनास्थळी धाव घेऊन प्रवाशांना संकटकाळी दरवाजातून बाहेर काढलं. घटनास्थळी 5 ते 6 रुग्णवाहिका बोलावून किरकोळ जखमींना शिरोली प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं, तर गंभीर जखमींना कोल्हापूर येथील CPR तसेच खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. घटनास्थळावरचे दृश्य अंगावर शहारे आणणारं होतं. ट्रॅव्हलर्समधून जखमी प्रवाशांना बाहेर काढताना मोठी कसरत करावी लागली. या घटनेनंतर ट्रॅव्हलर्समधील वयस्कर नागरिक, युवती भयभीत झाल्या होत्या. अपघातानंतर सुमारे 1 तास वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. या अपघातातील जखमींची संख्या अधिक असण्याची शक्यता आहे. या घटनेची नोंद शिरोली MIDC police ठाण्यात झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.